रणधुमाळी सारखं वातावरण निर्माण निर्माण होणार आहे. एक प्रकारचं ते युद्ध होणार आहे, भाजप शिवसेना वर्सेस काँग्रेस पार्टी. सर्वांनी आपण बघितलेलं आहे की या सिल्लोड शहरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून अब्दुल सत्तार यांच्या घरात सत्ता आहे. आपण बघितलेलं आहे, सर्वांनी डोळ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की या शहरामध्ये अब्दुल सत्तार आणि त्याच्या मुलांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे, दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे, अनेक लोकांचे प्लॉट हडप केलेले आहेत, अनेक लोकांच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. जे जे लोक त्यांच्या सोबत होते, जेव्हा जो जोपर्यंत त्यांना साथ देतात त्याची साथ ते घेतात, पण जेव्हा त्याची साथ घेण्याचं संपतं तेव्हा अशा लोकांना बर्बाद करण्याचं काम हे अब्दुल सत्तार आणि त्याच्या मुलांनी केलेलं आहे. आपण या शहरामध्ये बघितलं असेल तर या शहरामध्ये जर एखाद्याला प्लॉट बांधकाम परमिशन काढायची असेल तर बांधकाम परमिशन पैसे घेतल्याशिवाय होत नाही. त्यांना पहिले विचारण्यात येतं की हे किती लाखाचं काम आहे, किती लाख तुम्हाला मिळणार आहे, त्या लाखावर पर्सेंटेज असतात. नमुना नंबर त्रेचाळीस मागायची असली तर ते अब्दुल सत्तारला विचारल्याशिवाय काम होत नाही. तुमचा बा रहिवासी प्रमाणपत्र असलेलं कुठल्याही नगरसेवकाला काही अधिकार नाही. ते सर्व एका ठिकाणी एक खिडकी योजनासारखं अब्दुल सत्तार आणि त्यांच्या कंपनीने या शहरामध्ये दहशत निर्माण केलेली आहे. आपण बघितलेलं आहे की अब्दुल सत्तार यांनी अनेक मुस्लिम समाजाच्या जमिनी हडप केलेल्या आहे. त्यांच्यावर खोट्या नाट्या ॲट्रॉसिटीच्या केसेस आमच्या दलित समाजाच्या माणसाला जमा करून जवळ करून केलेल्या आहेत. अनेक लोकांवर प्लॉट हडप केलेले आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर एका गरीब माणसाचा दोन कोटीचा प्लॉट हा बारा लाखाला घेतला. तसेच एका मस्जिदीमध्ये काम करणारा मौलाना हा केवळ तीन हजार रुपये महिन्याला असतो, त्याने एक प्लॉट घेतलेला होता आणि त्या प्लॉटवर अब्दुल सत्तारनी त्याच्यावर दबाव आणला. त्याचं एक स्वप्न होतं की आपण इथे घर बांधावं, परंतु या अब्दुल सत्तारनी त्या त्याला सुद्धा गंडवलेलं आहे. म्हणून या शहरामध्ये गंडवण्याचं काम या अब्दुल सत्तार यांच्या कंपनीमार्फत होत आहे. आम्ही हे आमचा मित्र या नगरपालिकेमध्ये नोकरदार होता, तो बोजा उतरवण्यास बोजा टाकण्यासाठी गेला की मला कर्ज घ्यायचं आहे, बोजा टाकून द्या. जेव्हा तिथे गेला तेव्हा साहेब मला बोजा उतरायचं त्यांच्या कर्मचाऱ्याला सांगितलं. बोजा उतरवताना गेल्यावर त्यांनी सांगितलं पावती बुक संपलेला आहे, हजार रुपये देऊन टाका. आता याला आमच्या मित्रालाही गरज होती, त्यांनी हजार रुपये देऊन टाकले. दोन वर्षानं जेव्हा त्यांचं कर्ज माफ फिटलं तेव्हा पुन्हा ते बोजा उतरवण्यासाठी गेले, तेव्हा सुद्धा म्हणे आमचे पावतीबुक संपलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणे जेव्हा आपण गेलो तेव्हा आपण पावतीबुक आहे कुठं? तर अशा प्रकारचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, पावतीबुक वगैरे काही नसतं, हे सर्व पैसे तिथे जमा होतात आणि संध्याकाळी अब्दुल सत्तारला नेऊन द्यावं लागतं. या शहरामध्ये जे दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे, कोणाचा प्लॉट जर घ्यायचा असला तर त्या प्लॉटवर ताब्यात कसं येईल, त्यांनी जर ऐकलं नाही पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्या माणसाचं मानसिक खच्चीकरण केलं जातं. या माध्यमातून सुद्धा अनेक जवळपास अठरा ते एकोणीस केसेस मुस्लिम समाजावर दिलेला आहे. म्हणून आता दलित आणि मुस्लिम समाज या अब्दुल सत्तारकडून दूर गेलेला आहे, याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून त्यांनी आता एकच पायंडा पाडलेला आहे. रोज संध्याकाळी उठतो, हिंदू समाजाच्या घरी बारा एक वाजता जातो आणि सांगतो की एवढ्या एवढेच मला वाचवा, कारण त्याला माहीत आहे की वकील संघाचा अध्यक्ष इथे येणार आहे आणि हा जर वकील संघाचा अध्यक्ष आला तर आपल्याला जेलची हवा काढायला, कारण तिथे कुठलंही कागदपत्र नाही. मी माझ्याच एका कामासाठी मला एन ओ सी नगरपालिकेसाठी उभं राहण्यासाठी नगरपालिकेमध्ये माझ्या ज्युनियरला पाठवलं. आम्ही त्याला नमून नंबर अनुक्रमांक दिला, सर्वे नंबर दिला, त्यांनी शोधलं, तिथे तुमची काही नोंदच नाही म्हणे. हालाकी मी बांधकाम परमिशन सुद्धा माझ्याकडे होतं. ठीक आहे म्हणे, एक पावती आणून द्या. आता आमचे आपले आपण काही पावती आपल्याकडे ठेवत नाही, पावती सांभाळण्याचं काम किंवा त्यांचे जे ओसी असतं ते सांभाळण्याचं काम त्या नगरपालिकेचं असतं. आणि जेव्हा आमचा माणूस तिथे गेला त्या पावतीनुसारही ते रेकॉर्ड होतं. नंतर माझा ज्युनियर मला सांगायला आलं की नमून नंबर त्रेचाळीस द्या. मी म्हटलं तो कोणता अधिकारी आहे मला सांग जरा, हे काम तुमचं असतं. आणि त्याला सांगितलं माझ्याकडे काहीच नाही, सरळ तू नाहरकत प्रमाणपत्र दे, तुझ्याकडे ते जबाबदारी जबाबदारी आहे तुझे आणि आम्हाला काम सांगतो. नगरपालिकेची जबाबदारी सर्वांची मालमत्ता सांभाळण्याचं काम त्यांचं असतं, परंतु ह्या नगरपालिकेमध्ये आमची कुठलीही कुठलाही कर्मचारी ऐकत नाही. एखादा नगराध्यक्ष तिथे गेला, नगरसेवक जर गेला तर त्या नगरसेवकाला तिथला कर्मचारी बसा सुद्धा म्हणत नाही. तसेच आमचे एक बोर्डे सर आहेत काँग्रेसच्या नगरसेवकांना, आमचे भाजप सेनेचे चार नगरसेवक यांना उठून उभे राहतात, परंतु हे जे बाकीचे जे नगरसेवक निवडून आलेले हे सर्व बिअर बारवाले, सट्टे पट्टेवाले, तहसीलमध्ये फिरणारे, पंचायत समिती फिरणारे, जिथे जिथे पैसे पैसे कमी असतात अशा ठिकाणी फिरणारे नगरसेवक, आणि त्यांना नमून नंबर जर आपण कोणी मागायला गेलो, रहिवासी मागायला गेलो तर ते अब्दुल सत्तारला विचारावं लागतं.
थोड़ा सा ऊपर कुछ झंडे दिख।
की हा अब्दुल सत्तार तेव्हा सांगतो ज्यावेळेस दहा दहा वेळेस तो माणूस फिरतो आणि त्याच्या तिथे दलाल असतो आणि दलाल विचारतात काय काम आहे तुमचं, तेव्हा तो दलाल फोन करतो, त्याच्याकडे डिलिंग करतो आणि तेव्हा त्या गरीब माणसाला नमून नंबर त्रेचाळीस म्हणतात. अशा प्रकारची नगरपालिका, बोगस नगरपालिका या अब्दुल सत्तारने तिथे करून ठेवलेली आहे. म्हणून हे सर्व जनतेच्या लक्षात आलेलं आहे, सर्व जनतेला लक्षात आलेलं आहे. किती दिवस चिवट्या मारणार? पंचवीस वर्षापासून चिवट्या मारतो. आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकांना पाहिजे, एक वेळा एका माणसाला एकच वेळा चिवट्या मारू शकतो, परंतु यानं पंचवीस वेळेस लोकांना चिवट्या मारण्याचं काम केलं. नवीन नवीन कल्पना काढल्या, नवीन नवीन आयडिया काढल्या. लोकांना काय त्यांच्याकडे एक थिंक टँक आहे, चिवट्या मारायची फक्त. तुम्ही असं म्हटलं तर आपल्याला मतदान पडतं. आम्ही त्या त्या अब्दुल सत्तारला चॅलेंज करतो की आमचे सर्व लोक हात जोडून जनतेसमोर जा आणि तुम्ही आमच्यासमोर चला, एकही वोटिंग पडणार नाही. कारण एवढा दहशतवाद ह्या एरियात शहरामध्ये या लोकांनी केलेला आहे. म्हणून आज यांच्याकडून दलित समाज गेलेला आहे, मुस्लिम समाज सुद्धा आज वैतागलेला आहे. त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात गेला. आम्ही मुस्लिम समाजाच्या एरियात फिरलो, त्यांच्या घरासमोर ज्या नाल्या होत्या त्या नाल्यामध्ये इतके घाण वास येत होती की आम्हाला सुद्धा तिथं जाताना फार वाईट वाटलं की एवढं दुःखद की ह्या नगरपालिकेला देशानं एक बक्षीस दिलेलं आहे आणि इथं एवढी घाण आहे. म्हणून या नगरपालिकेला आपल्याला हे भाकर करपलेली आहे, याला पलटी मारावंच लागेल. म्हणून या नगरपालिकेसाठी सर्वांनी एक मताने एक दिलाने काम करायला पाहिजे. या शहरामध्ये अब्दुल सत्तार यांच्या दादागिरीमुळे अनेक लोक परेशान झालेले आणि यांच्या यांच्या कारनाम्यामुळे परेशान झालेले लोक एकच म्हणतात, मी तुम्हाला एक डायलॉग सांगतो शोले पिक्चरच्या. आता लोक यांच्याकडे रोजानं सुद्धा येत नाही. रोजानं घेणारे लोक जे बाया माणसं होते त्यांच्या लक्षात आलं यांनी आपल्याला चिवट्या मारलेला आहे. म्हणून एक शोले पिक्चरचा मी डायलॉग सांगेल असरानीचा, आधे इधर जाओ आधे उधर जाओ. आणि हे जेव्हा आम्ही देख रहा हम जो फिरे आमच्याकडे फुकटमध्ये एवढी जनता येतं आणि याच्या मागे एकही माणूस नसतो. अशी एक परिस्थिती या सिल्लोड शहरामध्ये झालेली आहे. म्हणून आता ह्या नगरपालिकेमध्ये आपल्याला बदल घडवायचा आहे, परिवर्तन करायचं आहे. आधी नाही तर कधी नाही. पंचवीस वर्षामध्ये यांनी आपल्याला गंडवलेलं आहे, कम्प्लिटली गंडवलेलं आहे. आणि आता पहिल्यांदाच नगरपालिका नगराध्यक्ष पद हे एस टी मधून झालेलं आहे. याच्यानंतरही सुद्धा जर आपण आता जर सुधारलो नाही, आता पहिल्यांदा त्याच्या घराच्या विरोधात हे नगराध्यक्ष पद आहे. एखाद्या वेळेस एखाद्या एस टी, आता काही जातीभेद राहिलेला नाही, एखाद्या एस टी समाजाचे बाईशी लग्न जर केलं तर जे ओरिजिनल बाबासाहेबांचे लेकरं आहेत यांना सुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला वंचित राहावं लागेल. पण यावेळेस सर्व लोकांनी विचार करायला पाहिजे.
की आता बदल अटळ आहे. बदल अटळ असल्यामुळे त्यांनी आपला मोर्चा हिंदू समाजाकडे वळवलेला आहे, हिंदू समाजांना मॅनेज करत आहे. आणि यावेळेस मी तुम्हाला एवढीच विनंती करेल की येणाऱ्या सत्तावीस तारखेला कसलाही विचार करू नका. आपल्याला जे साम्राज्य, दहशतवाद, दादागिरी, गुंडागर्दी हे जर संपवायचे असेल, भयमुक्त शहर जर आपल्याला द्यायचं असेल, भ्रष्टाचार मुक्त जर शहर करायचं असेल तर यावेळेस आमच्या भाजप शिवसेना युतीचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणायलाच पाहिजे. म्हणून ये सिल्लोड शहर को लूट लिया दोनों बाप बेटे ने, रस्ते और नाला खाके ये चोरों और बदमाशों ने. म्हणून मी एवढं सांगेल की येणाऱ्या सत्तावीस तारखेला या दोन्ही बाप बेट्याची जर आपल्याला जमिनीवर आणायचं असेल, याची नशा उतरायची असेल तर सर्व लोकांनी एकच विचार करायला पाहिजे की आपल्या शहरामध्ये चांगल्या प्रतीचे लोक आपल्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या पक्षनेत्यांनी दिलेले आहेत, अशा लोकांना जर तुम्ही निवडून दिला तर खरोखर या शहराचा विकास होईल आणि तुमचा माणूस, हक्काचा माणूस, गरिबाचा माणूस, असे व्यक्तिमत्व, असे लोक तिथं जातील आणि सर्वसामान्य लोकांचं काम त्यांच्या घरपोच ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या घरपोच होईल, एवढी मी इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर भारतीय जनता पार्टी.